राज्यामध्ये आम्ही देवेंद्र भाई फडणवीस त्या सरकारमध्ये मंत्री म्हणून आम्ही काम करतो. खरं तर आपल्या सर्वांना मला थोडक्या भाषेमध्ये सांगायचं आहे की 50 वर्षामध्ये काँग्रेसने जे केलं नाही ते या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही सर्वजण 50 महिन्यामध्ये करून दाखवलेलं आहे. आज शेतकऱ्याचा कर्जमाफीचा प्रश्न असेल, जलयुक्त सिंचनाच्या संदर्भामध्ये जलयुक्त शिवार असेल, शेतकऱ्याला धान्य देण्याच्या संदर्भात योजना असेल, विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर असेल, अशा वेगवेगळ्या योजना राज्यामध्ये राबवलेल्या आहेत बंधूंनो. आणि म्हणून कोणत्याही भूलथापाला पडू नका. प्रतापराव जाधव साहेबांचं काम आपल्या सर्वांना माहित आहे बंधूंनो. या माणसाकडे आज मी आमदार असताना प्रतापराव जाधव साहेबांना पाहिलेलं आहे. कधी त्यांचं काम करताना राजकारणासाठी ते राजकारण कधी करत नाही, राजकारण त्यांनी धंदा म्हणून कधी केलं नाही. सर्वसामान्य माणसाच्या चेहऱ्यावर आनंद कसा देऊ शकतो आणि तो माझ्या सेवेनं कसा मिळू शकतो हा एकमेव उद्देश ठेवून प्रतापराव जाधव साहेब गेल्या अनेक वर्षापासून या राजकीय क्षेत्रामध्ये काम करतात. आणि म्हणून आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की येणाऱ्या 18 तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून मतदानाच्या रूपामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी प्रतापराव जाधव साहेबांना आशीर्वाद द्यावा, हीच आपल्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
हिंदुत्व ये राष्ट्रीयता है. हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय. मैं शंकर का वह क्रोधानल कर सकता जगती चार चार, मैं डमरू की वह प्रलय ध्वनि जिसमें नचता भीषण संहार. मैं रणचंडी की अतृप्त प्यास, मैं दुर्गा का उन्मत्त हास, मैं यम की प्रलयंकर पुकार, मैं जलते मरघट का धुआंधार. यदि जल उठे जल थल अंबर, जड़ चेतन तो कैसा विस्मय. हिंदू तन मन हिंदू जीवन, रग रग हिंदू मेरा परिचय. हा विचार आपल्याला दिला आणि मी एवढंच म्हणेल की हिंदुस्थान, आपला भारत हा कुणाच्या हातात द्यायचा, याची सुरक्षा कुणाच्या हातात आहे, ते आज प्रतापराव जाधव यांना मिळालेलं मत, हे मत भाई
तंत्र या देशात नरेंद्रभाई मोदी पाहिजेत. विरोधी पक्षांना महागठबंधनला पंतप्रधानाचा उमेदवार ठरवता आला नाही आणि ज्यांनी हजारो वर्ष या सामान्य जनतेवर गरिबीची धुरा वाहण्याचं काम केलं, तीच माणसं गरिबी हटावची भूमिका करतात, ह्यात चालूपणा आहे. एवढं लक्षात ठेवून मी आपल्याला सांगू इच्छितो, या देशाचं संरक्षण आणि समृद्धी करण्याची मालमत्ता जपण्याचं काम या देशाचा एक फकीर माणूस करू शकतो आणि त्याचं नाव नरेंद्रभाई मोदी आहे. त्यांचं हात बळकट करण्यासाठी आपण प्रतापराव जाधवांच्या निशाणी बाण आहे, त्या बाणापुढं मतदान करून त्यांना विक्रमी मतानं विजयी करावं, ह्यासाठी राष्ट्रीय समाज पक्षाचा अध्यक्ष या नात्यानं मी आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहे. आपण त्यांना बहुमोल मत देऊन या देशाची सत्ता पुन्हा
शिवसेनेचा वाघ.
आंखें होकर भी बने अंधे तो बिजली गंवार क्या जाने, जिस अंधे को चिराग नहीं मालूम वो उजाला क्या जाने, जिसे लड़ना नहीं मालूम वो तीर तलवार क्या जाने. माझ्या पूर्वीच्या वक्त्याने सांगितल्याप्रमाणे ही निवडणूक गटर वॉटर मीटरची निवडणूक नाही. ही निवडणूक सगळ्यात महत्वाची निवडणूक म्हणजे देशाचं नेतृत्व ठरवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक आम्हाला सुरक्षित ठेवण्याची निवडणूक आहे. ही निवडणूक जगामध्ये आपल्या देशाचा पत वाढवणाऱ्या नेतृत्वाला निवडून देण्याची निवडणूक आहे. त्यामुळे सगळ्यांनी ठरवून घेतलेलं आहे की तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचा प्रचार सगळ्यात मोठा जो प्रचार सुरू आहे की शिवसेना भारतीय जनता पार्टी बरोबर फरफटत गेली. शिवसेनेचं नेतृत्व हे बाळासाहेबांसारखं नेतृत्व नाही. पण मी त्यांना आव्हान करतो की चोरा हो, ज्यावेळेस विधानसभेचे निकाल येत होते त्यावेळेस सगळ्यात पहिली प्रतिक्रिया सन्माननीय शरद पवार साहेबांची आली की जर उद्या यांचं सरकार येत असेल तर मी टेकू द्यायला तयार आहे. अरे जमीन बेचने वालों से हमने दोस्ती नहीं की, वरना वक्त के पहले अमीर हो जाते. हम एक साथ दो नशा नहीं करते, वरना वक्त के पहले फकीर हो जाते. ही युती काय मतलबाची युती नाही आहे, ही हिंदुत्वाची युती आहे. इथे उभा असलेला हा गुलाबराव पाटील 35 वर्षापासून एकच भगवा झेंडा, एकच फटका, एकच नेता आणि एकच ग्राउंड, शिवतीर्थ, वंदनीय शिवसेना प्रमुख कि बाला साहेब ठाकरे जी ने तीर कमान से छोड़ा, पापी लोगों का उन्होंने कमर तोड़ा. मुंबई नगरी में बैठे थे हिंदुओं के राजा, अपनी हिफाजत करनी है तो शिवसेना में आजा, इसीलिए तो दौड़ रहा है छत्रपति का घोड़ा. पापी लोगों का हमने कमर तोड़ा. ही युती ही मतलबाची युती नाही आहे, ही युती हिंदुत्वाची युती आहे. स्वर्गीय प्रमोद महाजन, स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेब आणि स्वर्गीय बाळासाहेबांनी करून दिलेली ही युती आहे.
आणि ही युती काही काळाच्या अंतरामध्ये ज्यावेळेस तुटली तर त्यालाही काही कारण होती, ही सगळ्या आपल्या जगाला माहिती आहे. पण आज फतवा काढलाय की आमचं सरकार आलं तर राष्ट्रद्रोह्यांचा कायदा रद्द करू. आणि एकीकडे आमचे हे पंतप्रधान आहे की साला जर तुम्ही आमच्याकडे वाकड्या नजरेनं पाहिलं तर चुन चुन के घुस घुस के मारेंगे. आणि मला तरी वाटतं की आपल्याला हे ठरवायचं आहे, आपल्याला हे ठरवायचं आहे. अरे पाकिस्तान, जरा संभल के चलना, तू समझता है तेरी नजर टेढ़ी है, कश्मीर तो रहेगा लेकिन पाकिस्तान नहीं रहेगा, ये हमारी वजूद की जरूरी है. आणि मला तरी वाटतं की आम्ही जे करतोय ते देशप्रेमा करता करतोय. आमचा देश महत्वाचा आहे. आपल्याला आठवत असेल की या ठिकाणी या देशामध्ये वळवळणारी लोक ही काय बोलायला लागली आहेत. ओवैसी नावाचा जो एक या ठिकाणी खासदार आहे, त्यांची जी पिलावड आहे ती विधानसभेमध्ये सांगतात की आम्ही वंदे मातरम म्हणून देणार नाही. पण त्या ठिकाणी हे शिवसेना भाजपचे मावळे होते की त्यांना खणकावून सांगितलं, अरे कुत्तो, इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा. आणि माझ्या माहितीप्रमाणे आज अशाच नेतृत्वाची गरज आम्हाला या ठिकाणी आहे. प्रतापराव जाधव हे उमेदवार नाही किंवा कोणी जे लोकसभेचे उमेदवार आहे ते उमेदवार नाही. प्रत्येक मतदारसंघामध्ये आदरणीय मोदी साहेब हे उमेदवार आहे आणि आपल्याला मोदी साहेबांना मतदान करायचं आहे. आपल्याला उमेदवार हे नाम मात्र आहे. आणि मला तरी वाटतं की आपण सगळेजण या ठिकाणी ठरवूया की कोटी कोटी हिंदुस्तानियों का द्वार उठाकर मांगेंगे, सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. जिस धरती पर जन्म लिया है छत्रपति ने उसे हम अपनी मां कहलाएंगे. अगर उठे उस धरती पर किसका भी हाथ तो उसके हाथ काट दिए जाएंगे. सौगंध छत्रपति की खाते हैं कि भगवा ध्वज लहराएंगे. कोई कहते हैं कश्मीर की बात, कोई कहते हैं वजीर आजम की बात, हम उनको यह बता दे मुसलमान वापरणार आहे. निर्मला गॅस आली आहे ते सुद्धा मुसलमानांना दिलं गेलं आहे. घरकुल योजना आहे ते सुद्धा मुसलमानांना दिलं गेलं आहे. पण मतांच्या जोगवांकरता धर्माधर्मामध्ये भांडण लावण्याची या ठिकाणी प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस करते आहे. मी तर सांगेल मुसलमान बांधवांना की हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. आणि ह्या हिंदुस्थानाच्या तिरंग्याकरता आपण सगळ्यांनी या ठिकाणी एकजूट व्हायचं आहे. आणि मला तरी वाटतं आदरणीय प्रतापराव जाधव साहेब, मागच्या वेळेस आपण ज्या लीडने निवडून आलात त्याच्यापेक्षा डबल लीडने आपण या ठिकाणी निवडून येणार आहोत. आणि मला खात्री आहे की आज आमच्याकडे ही तीच लहर आहे, विदर्भात तीच लहर आहे. आणि मला तरी वाटतं की सगळ्या मतदारसंघामध्ये भाजप, शिवसेना आणि मित्र पक्षाचे सगळे कार्यकर्ते जोमाने लागले आहे. येत्या 18 तारखेला धनुष्यबाण या चिन्हावर आदरणीय प्रतापराव जाधव यांना बटन दाबा आणि प्रचंड मतांनी विजय करून राष्ट्रवादीचा सत्यानाश करा. जय हिंद, जय भारत.
तर चढत्या क्रमाने मिळवलेले त्यांनी मताधिक्य पहिले 35,000, मग 38,000, मग 40, 48,000 या राज्याचे मंत्री, त्यानंतर 2 वेळा लोकसभेचे सदस्य, सर्वसामान्यातला माणूस, सर्व लोकांमध्ये मिळणारा माणूस, सगळ्यांचे सेवा, संघर्ष आणि संपर्क असणारा माणूस, या सगळ्यांना आपण एकीकडे बघतो. मी अनेक योजना या महाराष्ट्र शासनाने दिल्या. आदरणीय उद्धवजी येतात आहेत. उद्धवजी बद्दल काय सांगायचं? हिंदू हृदय सम्राट श्रद्धेय श्री बाळासाहेब ठाकरे यांच्या इतकंच आपल्या इतकं किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त प्रेम करणारे, जगी महाराष्ट्र धर्म पाळला गेला पाहिजे, तो वाढला पाहिजे, मराठी माणसाची अस्मिता जागली पाहिजे, मराठी माणसाची त्राते आदरणीय उद्धवजी
ठाकरे यांचा.
भाजप शिवसेना युतीचा, भाजप शिवसेना युतीचा. मी सन्मान्य उद्धवसाहेब ठाकरे व सर्व पाहुणे मंडळींना विनंती करतो की आपण छत्रपती शिवाजी महाराज, सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या पुतळ्याला हार अर्पण करावं.
येत्या 5 वर्षासाठी या देशाचं सारथ्य कोणाच्या हाती द्यायचं यासाठी मतदान करायचं आहे. पुढच्या 5 वर्षासाठी आपल्या सगळ्यांना या देशाचे पंतप्रधान म्हणून आदरणीय मोदी साहेबांना. मंचावर उपस्थित आमचे मित्र सहकारी नामदार श्री संजय राठोड साहेब, आमचे ज्येष्ठ बंधू नामदार अबाधित ठेवण्याच्यासाठी आपण आदरणीय श्री प्रतापराव जाधव यांना मतदान करावं अशी आपल्याकडे आवाहन करतो आणि माझ्या 2 शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील साहेब.
राज की जय भवानी, जय भवानी, वंदे वंदे वंदे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचं भविष्य ठरवणारी निवडणूक आहे. मी वेगळी अशासाठी म्हटलं की दर निवडणुकीत दोन पक्ष आपापले मुद्दे घेऊन आपल्या समोर येतात.
विकासाचे मुद्दे घेऊन येतात. पण यावर्षी आपण पाहिलं की या देशाचे सर्व चोरांचे टोळके एकत्र आलेले आहे. 56च्या वर चोरांचे टोळके एकत्र आले, महागठबंधन केलं, महाआघाडी केली आणि त्यांना तुम्ही जर विचारलं की तुमचा जाहीरनामा काय, तर ते म्हणतात मोदी हटाव. त्यांना आता सत्तेशिवाय राहता येत नाहीये आणि त्यामुळे हे सर्व चोर एकत्र आलेले आहे. पण आज आपण जर एका देशातल्या एका लहान पोराला एकत्र केलं, जवळ आणलं आणि विचारलं की आमच्या महायुतीचा पंतप्रधान पदाचा उमेदवार कोण, तर लहान पोरगाही सांगेन नरेंद्रभाई मोदी हे महायुतीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार आहेत. पण मित्रांनो, आपण जर या महाआघाडीच्या चोरांना विचारलं तर आज त्यांच्या 56 टोळक्यांचे नेते म्हणतात आम्हाला पंतप्रधान व्हायचं. राहुल गांधीलाही स्वप्न पडते पंतप्रधान व्हायचं आहे. त्याची बहीण म्हणते मी पंतप्रधान होते. त्याच्या आईचंही स्वप्न भंग झालं. मधातच जवाई उड्या मारायला पाहते आणि बिचारी मायावती, मुलायम, ज्यांच्या पक्षाचे 4-5 खासदार येत नाही ते शरद पवारही स्वप्न पाहायला लागले की मी पंतप्रधान होतो. आणि चोरावर मोर कसा असते तर लालू प्रसाद जेलात आहे, पण जेलातूनही तो म्हणते की मी पंतप्रधान झालो पाहिजे. आणि आज मित्रांनो अशी परिस्थिती आपल्या समोर आहे. एकीकडे देशाचा आन बान शान राखणारा पंतप्रधान आणि एकीकडे दुराचारी, अत्याचारी, भ्रष्टाचारी चोरांचं टोळकं. त्यामुळे आपण सर्वांनी ठरवायचं आहे की आपल्याला कोणाला निवडून द्यायचं आहे. आणि मित्रांनो, आपण ठरवलेलं आहे या वेळेस पुन्हा एकदा, फिर एक बार, फिर एक बार, बस हीच आपल्या सर्वांची मनातली भावना ऐकण्यासाठी मी इथे आलो होतो. आपण सर्वजण समर्थपणे, भरभक्कमपणे प्रतापरावजींच्या पाठीशी, या महायुतीच्या पाठीशी आपण उभे राहाल एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझं भाषण.